जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत. काष्टी बाजारातील सध्याचे देशी गाईचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील अशा पद्धतीचे देशी गाईचे रेट उपलब्ध होऊन जातील. काय सांगितलं तिचं?
तिचे पस्तीस म्हणतो.
फायनल काय होईल?
पंचवीस ला मागायचे, तीस हजार आले द्यायची.
पंचवीसला मागत आहे, तीस हजाराला द्यायची का?
हा, वीस दिवस टाइम आहे अजून.
वीस दिवस टाइम आहे का?
हा, पाच लिटर दूध आहे.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा एकोणतीस पंच्याहत्तर त्र्याऐंशी.
मित्रांनो, गायची वीस हजार किंमत सांगितलेली आहे, देशी गाय आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. कालवडीचं काय सांगितलं?
सांगा दहा हजार रुपये.
दहा हजार. फायनल काय होईल?
सात आठ पर्यंत देऊ.
मागणी कशी झाली?
मागणी सहाला मागणी.
मागच्यात. फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर नऊशे चोवीस नऊशे एकोणऐंशी.
जर तुम्हाला कालवड खरेदी करायची असेल, सध्याचे बाजार रेट अशा प्रकारे शेतकरी सांगतात, पण खरेदी करायची असेल तर कमी बजेटमध्ये तुम्हाला मिळू शकते. काय किंमत सांगितली मालक?
त्याची सांगा पंधरा.
आ पंधरा हजार सांगताय.
पंधरा.
खाली काय आहे?
हिजी नाही, हिजी.
हिची आणि हिच पंचवीस सांगताय.
हिचं पंचवीस. हा.
किती वेताची आहे?
तिसऱ्या.
खाली काय आहे?
बोर.
काय किंमत होईल फायनल?
फायनल वीस पर्यंत.
मागणी कशी झाली?
मागणी चौदाला मागितली.
चौदा पर्यंत झाली. फोन नंबर सांगा.
हा.
Phone number.
नव्याण्णव पंच्याहत्तर सहासष्ट पंच्याऐंशी सहासष्ट.
मित्रांनो, आज देशी गाईच्या बाजारात देशी गाय खूप कमी आलेल्या आहेत. गेल्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात खूप कमी देशी गाई बाजारात आहेत. तुम्हालाही खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. फक्त सकाळी लवकर यावं लागेल. नऊ वाजेपर्यंत बाजार थोडासा कमी होतो. नऊच्या आतमध्ये आले तर तुम्हाला अशा पद्धतीचे गाई उपलब्ध असतात देशी बाजार. जय श्रीराम पाटील. आज किती आहेत आपल्याकडे?
नऊ गाय.
नऊ गाय आहेत. ही की एक नंबरची गाय काय सांगितलं?
सात महिन्याची तपासून आहे.
किती सांगितलं तिचं?
फायनल पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजारात देत आहे. हिच?
वेलेली खाली बच्चे आहे.
हा.
तेरा चौदा लिटर दूध आहे. सदतीस हजारात द्यायची.
सदोतीस हजाराला. ओके. पुढली?
तपासून आहे.
हा, केवढ्याला द्यायची ते?
अठरा हजार.
अठरा हजाराला. हा, वेलेली?
वेलेली फायनल पस्तीस.
पस्तीस हजारात. पाहता मित्रांनो, रेट किती पडलेले आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ही काय सांगितलं ते?
ही एक वेलेली. पस्तीस हजार.
पस्तीस हजार. दूध किती येते तिला?
आता कालच द्यायची.
हा, हिच?
तांबडी परत वेलेली चोपन्न.
चोपन्न. फोन नंबर सांगा.
अठरा लिटर दूध आहे.
Phone number.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा एक्क्याऐंशी झिरो सात.
मित्रांनो, तुम्हाला काष्टी बाजारात सगळ्यात स्वस्त गाय खरेदी करायची असतील तर पाटील यांचा नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. या आठवड्यात फोन उचलला पाटील तुम्ही?
हा, उचलले.
नक्की?
शंभर.
धन्यवाद.